बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा फुलेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
मी पुन्हा एकदा आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा फुलेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
टाळ्या वाजवा सर्वांनी.
परंतु काही कारणास्तव मला येता आलं नाही. परंतु आज मी आली आणि आपणा सर्वांचा उत्साह पाहून फार आनंद होतोय. खरं तर या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन केले ते आमचे आनंद मित्र मंडळ यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. परंतु काही कारणास्तव मला येता आलं नाही. परंतु आज मी आली आणि आपणा सर्वांचा उत्साह पाहून फार आनंद होतोय. खरं तर या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन केले ते आमचे आनंद मित्र मंडळ यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे बघा ताई, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, कारण कार्यक्रम हा एकदाच होणार आहे. जोरात टाळ्या. दीनदलितांच्या उद्धारा, अहो दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान. मान समाजात ताट होते, दगडूशेठला हात जोडले की भिडेवाड्याला पाट होते, भिडेवाड्याला पाट होते. खरं तर ज्या भिडेवाड्याने तुम्हा आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आहे, खरं तर त्याच भिडेवाड्याची अवस्था मनुवादी व्यवस्थेने काय करून ठेवली याचा अंदाज तुम्हा आम्हाला तर असेलच. खरं तर या महापुरुषांची चळवळ ही तुम्हा आम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि अशाच कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रबोधन देखील झालं पाहिजे. खरं तर आनंद मित्र मंडळाचा मला अभिमान वाटतो. खरं तर काही लोक डीजे लावून महापुरुषांना डोक्यावर घेऊन जयंती साजरा करतात, परंतु आनंद मित्र मंडळ हे महापुरुषांना डोक्यात घेऊन जयंती साजरी करत आहेत. खरं तर फार मोठी गोष्ट आहे. टाळ्या ह्या जोरातच झाल्या पाहिजे.
खरं तर महापुरुषांचा इतिहास सांगत असताना मला आपल्या सर्वांना सांगावेसे वाटते की छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त देखील या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. खरं तर छत्रपती शिवरायांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावर झाला. आपल्यापैकी कोण कोण शिवनेरी किल्ल्यावर गेले जरा हात वरती करा. आपण शिवनेरी किल्ल्यावर गेला आहात. खरं तर त्या शिवनेरी किल्ल्याच्या चौफेर बुद्ध लेण्या आहेत. थोडक्यात सांगायचं झालंच, शिवरायांचे वडील यांचा जन्म जगप्रसिद्ध बुद्ध लेणी असलेल्या वेरूळ येथे झालेला आहे. म्हणजे साहजिकच आहे की त्यांच्यावर बुद्धांच्या विचाराचा म्हणजे समता, स्वातंत्र्यता, बंधुता व न्यायाचा प्रभाव होता. आणि जेव्हा राजमाता जिजाऊ यांच्या पोटात बाळ शिवबा होते तेव्हा ते शिवनेरी किल्ल्यावर आले. कारण त्या काळी शिवनेरी किल्ल्यावरून बौद्ध भिक्षुक जगभर बुद्ध धर्माचा प्रचार प्रसार करीत असत. खरं तर आपल्या लोकांना एक कन्फ्युजन आहे, बुद्ध हा धर्म आहे, खर तर बुद्ध हा धम्म आहे. बुद्ध ये धम्म जो जीवन प्रणाली बताता है, आदर्शवादी जीवन जीने की संस्कृति बताता है. जिस धम्म में महिला और पुरुष को समानता है वही धम्म, यानी कि बुद्ध धम्म. आणि त्या काळी शिवनेरी किल्ल्यावरून बुद्ध भिक्षुक बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करीत होते. त्या शिवनेरी किल्ल्याच्या चौफेर बुद्ध लेण्या असल्याने राजमाता जिजाऊ आणि शहाजी महाराज हे शिवनेरी किल्ल्यावर आले. बाळ शिवबांवर बुद्धांच्या विचाराचा प्रभाव झाला. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे, जिथे शिवरायांचा जन्म झाला तेथून पन्नास मीटर अंतरावर एक मोठी मस्जिद आहे, परंतु त्या मस्जिदीखाली एक बुद्ध विहार आहे. त्या बुद्ध विहाराचा वापर आज पाणी साठवण्यासाठी केला जातो, हौद म्हणून केला जातो. त्या बुद्ध लेण्यांचा वापर पाणी साठविण्यासाठी केला जातो. त्या ऐतिहासिक बुद्ध लेण्या नष्ट करण्याचं काम ही मनुवादी व्यवस्था करत आहे. खर तर आठ एप्रिल सोळाशे सत्तावीस ला शिवरायांचा जन्म झालेला आहे. तुम्ही म्हणाल आठ एप्रिलला? इतिहास वाचला तर आपल्याला शिवरायांचा जन्म देखील कळेल. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवरायांची जयंती याने की शिवरायांचा जन्म झाला असं आपणा सर्वांना आजपर्यंत मनुवादी व्यवस्था सांगत आली. खर तर इतिहासाचार्य दारवटकर यांनी आपल्या संशोधनात सिद्ध केले आहे की शिवरायांचा जन्म हा आठ एप्रिल सोळाशे सत्तावीस ला झालेला आहे आणि एकोणावीस फेब्रुवारी ही आर एस एसच्या गोवळकरांची जयंती आहे. म्हणजे आजपर्यंत आपण आर एस एसच्या गोवळकरांची जयंती साजरी करत आलो.
आठ एप्रिल हीच शिवरायांची खरी जन्मतारीख आहे. हा इतिहास आर एस हे हा इतिहास दारवटकरांनी आपल्या संशोधनातून सांगितलेला आहे. आपण पुस्तकं वाचाल तर आपल्याला हा इतिहास देखील कळेल. मनुवादी व्यवस्थेने राजमाता जिजाऊ छत्रपती शिवरायांचं कार्य नाकारण्याचा प्रयत्न केला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला शिवरायांचा राज्याभिषेक झाला. तो गागा भट्टाने आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्याने केला. आपल्या कर्तृत्ववान मुलाचा अपमान राजमाता जिजाऊ यांना सहन झाला नाही म्हणून त्या सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला मृत्यू पावल्या. पुढे शिवरायांनी आपला दुसरा राज्याभिषेक केला चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर ला. शाक्त म्हणजेच बुद्ध पद्धतीने निश्चलगिरी गोसावीकडनं त्यांनी आपला दुसरा राज्याभिषेक करून घेतला आहे. संभाजी महाराजांनी देखील सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी ला शाक्त म्हणजेच बुद्ध पद्धतीने राज्याभिषेक केलेला आहे. शिवरायांना आदर्श महात्मा ज्योतिराव फुले यांनी मांडलं आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर ला विषमतावादी धर्म त्याग करून सत्यशोधक समाजाची स्थापना केली. हा इतिहास आहे, हा तुम्हा आम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तेईस सितंबर उन्नीस सौ अठारह को जब बड़ौदा में मनुवादी लोगों ने बाबा साहब के आत्माभिमान को ललकारा तो बाबा साहब ने पास के ही बगीचे में पेड़ के ही न्याय व्यवस्था काही कांची रखेल झाली, ही संसद देखील हिजाड्यांची हवेली झाली, हिजाड्यांची हवेली झाली. मी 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 माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, मी मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण येथली न्याय व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली, भ्रष्टतेने रंगीन झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, देशातला पहिला शूद्र छत्रपती शिवाजी महाराज आहेत, कारण त्यांच्या राज्याभिषेकावेळी मनुवाद्यांनी त्यांना शूद्र म्हणून अपमानित केले आणि तीन एप्रिल रोजी कोकणस्थ ब्राह्मण मोरोपंत पिंगळे याने त्यांना दुधात विष देऊन त्यांचा विश्वासघात केला. संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृत भाषेत नखशिखा नायिका भेद बुद्धभूषण असे ग्रंथ लिहिल्यामुळे त्यांना मनुवादी व्यवस्थेने मनुस्मृती अनुसार तप्त सळीने डोळे फोडले, कान फोडले, जीभ कापली, हाता पायाची बोटे छाटून अंगाची साल काढून हाल हाल करून मनुस्मृतीनुसार मारले.
खर तर अकराव्या शतकात एक महान हस्ती आपल्या भारतात आला होता आणि त्याने एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे तहकीकात हिंद. त्या पुस्तकात त्याने उल्लेख केलेला आहे की उच्चवर्णीयांनाच संस्कृत वाचण्याचा, लिहिण्याचा, पाहण्याचा व ऐकण्याचा अधिकार होता. बाकीच्या शूद्र अतिशूद्रांना तो अधिकार नव्हता. खर तर शूद्र अतिशूद्रापेक्षाही खाली महिलांना मानल्या जायचं. एखाद्याने जर संस्कृत वाचलं, लिहिलं, पाहिलं किंवा ऐकलं तर त्याला मनुस्मृतीनुसार मारण्यात यायचं. आणि आमच्या संभाजी महाराजांनी संस्कृत भाषेत नखशिखा नायिका भेद बुद्धभूषण असे महान ग्रंथ लिहिले होते, म्हणून त्यांना मनुस्मृतीनुसार मारण्यात आलं. बाबासाहेबांनी छत्रपती शिवरायांचा व संभाजी महाराजांचा अपमानाचा बदला म्हणून रायगडाच्या साक्षीने मनुस्मृतीचे दहन केले. बाबासाहेब संविधान लिहिताना म्हणाले होते की मला संविधान लिहिताना जास्त विचार करावा लागला नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, बुद्धांचे जीवन कार्य व विचार माझ्या डोळ्यासमोर आहेत. Doctor Babasaheb Ambedkar has a very intelligent personality who are for society, give justice for the Dalit community and Satyagraha Madhya tastes like water. Round Table Conference, Pune Agreement for Labour Party Establishment, Dalit Education Institute and Establishment People's Education Society. Whose clatters for women give justice for women in Constitution. महिलांना घटनेत न्याय मिळवून देणारे असे आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना वर्गाच्या बाहेर बसविल्या जायचं. अस्पृश्य समाजात त्यांचा जन्म झाला ही त्यांची चुकी होती का? कारण वर्णव्यवस्था. या वर्णव्यवस्थेमुळे ते वर्गाच्या बाहेर बसून देखील सर्व विद्यार्थ्यांमध्ये बुद्धिमत्तेत व शिक्षणात अव्वल होते. When King Sayajirao Gaikwad came knows about intelligence and sent Doctor Babasaheb Ambedkar to higher education in Columbia University. बडोद्याचे राजा सयाजीराव गायकवाड यांना जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कीर्ती कळाली तेव्हा त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना उच्च शिक्षणासाठी कोलंबिया विद्यापीठात पाठविले आणि शिक्षणाचा संपूर्ण खर्च देखील केला. So that global research also shown that Doctor Babasaheb Ambedkar has a very intelligent personality not only in country, in the whole world. जागतिक संशोधनात सिद्ध झाले आहे की शतकातील बुद्धिमान, कर्तृत्ववान आणि ग्रेट व्यक्ती महत्त्व जर कोण असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत.
खर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तुम्हा आम्हावर केलेले हे उपकार आहेत. खर तर या उपकाराची जाणीव समाजाला नाही. खर तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय एका फक्त धर्माचे आहेत का? संविधान त्यांनी काय फक्त बौद्धांसाठीच लिहिलं आहे? तर ते संपूर्ण भारतासाठी लिहिलं आहे. परंतु इतर लोकांना त्याची जाणीव नाही, तर ही जाणीव करून देणे तुमचं आमचं काम आहे. खर तर बाबासाहेबांच्या जयंतीला मोठ्या प्रमाणात फक्त बौद्ध बांधवच असतात, आमच्या माता भगिनीच असतात, परंतु बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण भारताला स्वातंत्र्य केलं आहे. ज्या महिलेला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, चूल आणि मूल या पलीकडे महिलेला हक्क व अधिकार नव्हता, तो अधिकार बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून मिळवून दिलाय. खर तर आपलं काम आहे आपण समाजात जाऊन इतर लोकांना देखील बाबासाहेब सांगितलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य सांगितलं पाहिजे, तथागत गौतम बुद्ध सांगितले पाहिजे, शिवराय सांगितले पाहिजे, महात्मा ज्योतिराव फुले सांगितले पाहिजे. खर तर हे काम आपल्या सर्वांचं आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही आम्ही संकल्प करायचा आहे, आपण संकल्प करायचा आहे की आपण भारताला पुन्हा बुद्धमय बनवू. अरे जब जब अपने भारत देश का प्रधानमंत्री विदेश जाता है तो विदेशी लोग उनका मान सम्मान कहते करते हैं. प्रधानमंत्री समझकर नहीं तो बुद्ध की भूमि से आए हुए समझकर उनका मान सम्मान किया जाता है. चक्रवर्ती मौर्य सम्राट अशोक ने बुद्ध के विचारों का प्रचार प्रसार किया. चौरासी हजार बुद्ध विहार निर्माण की, तेईस अंतरराष्ट्रीय विश्वविद्यालय निर्माण की. अरे जब जब जल स्थल मंदिर का संशोधन होता है, खुदाई होती है, तो हमें बुद्ध के अवशेष मिलते हैं. बुद्ध हमें बाहर आकर अवगत करते हैं कि ये बुद्ध की भूमि है, बुद्ध की ही भूमि नहीं हो सकता. महान कहने से कोई महान नहीं हो सकता. पहली अपनी पुरानी संस्कृति और सभ्यता को समझना होगा. बुद्ध और सम्राट अशोक के समय हम महान थे, विश्वगुरु थे. साठ हजार से भी ज्यादा विदेशी छात्र हमारे भारत देश के तक्षशिला और नालंदा विश्वविद्यालय में पढ़ाई करने के लिए आते थे. तब लोग हमें सोने की चिड़िया कहकर संबोधित करते थे. असू दे असू दे, बसून घ्या, मारणार नाही काय.
येऊ दे त्यांना, उठू नका, बसा खाली, ते जाईन ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक जाईन ते.